श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अनंत चतुर्थी दोन हजार पंचवीस इन्फॉर्मेशन इन मराठी. अनंत चतुर्थी हा केवळ गणपती विसर्जनाचा दिवस नाही, तर त्या दिवशी अनंताचे व्रत केले जाते आणि धागाही बांधला जातो. त्याबद्दल आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. यंदा शनिवार सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीने यावर्षीच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरंच काही मागितलं असेल, त्याला जोड द्या अनंताच्या धागाचे. अनंत चतुर्थीला भगवान विष्णूची अनंत या नावे पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. मित्रांनो, असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी द्यूतात सर्व काही गमावले होते, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूचे हे रूप, ज्याला आदी नाही आणि अंत नाही, अशा स्वरूपाची पूजा केल्याने आपली सर्व दुःखे आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना ते व्रत क चौदा वर्षे करणे शक्य नाही, त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. त्याचा थोडक्यात विधी जाणून घेऊया. अनंत चतुर्थी शुभमुहूर्त. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये अनंत चतुर्थी सहा सप्टेंबर शनिवारी साजरी केली जाईल. चतुर्थी तिथी प्रारंभ सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन बारा वाजता आणि चतुर्थी तिथी समाप्त सात सप्टेंबर दुपारी एक एक्केचाळीस वाजता. पूजा मुहूर्त सहा सप्टेंबर सकाळी सहा दोन ते दुपारी एक एक्केचाळीसपर्यंत. आता पूजेची पद्धत जाणून घ्या. उपवासाच्या दिवशी सकाळी स्नान करा आणि उपवास करण्याची प्रतिज्ञा करा. भगवान विष्णूची मूर्ती स्वच्छ ठिकाणी स्थापित करा. कलश बसवा आणि त्यात पाणी, आंब्याची पाने आणि नारळ घाला. भगवान विष्णूला तुळशीची पाने, पिवळी फुले, तांदूळ, कमळ आणि अगरबत्ती अर्पण करा. त्यानंतर चौदा गाठी असलेले अनंत सूत्र बनवा आणि ते भगवान विष्णूला अर्पण करा. नंतर ते पुरुषांनी उजव्या हातावर बांधावे आणि महिलांनी डाव्या हातावर बांधावे. त्यानंतर उपवासाची कथा म्हणा आणि प्रसाद वाटा.
पूर्ण सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्याने ताल, अटल, विठ्ठल, सुतल, तलताल, रसातल, पाताल, भू, भुवः, स्वहा, जना, तप, सत्य, महा असे चौदा जग निर्माण केले. या जगांची देखभाल आणि संरक्षण करण्यासाठी ते चौदा रूपामध्ये प्रगट झाले, ज्यामुळे ते अनंत प्रगट झाले असे म्हणतात. म्हणून अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता चौदा गाठी धाग्याविषयी जाणून घेऊ. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात चौदा गाठी असतात. हा धागा पुरुषांच्या उजव्या हातात आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला बांधला जातो. चौदा गाठीचा धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्याला चौदा गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून मग आपल्या मनगटाला बांधावा. या चौदा गाठी म्हणजे भगवान विष्णूच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहे. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान चौदा दिवस मांसाहार, मद्य तसेच शारीरिक संबंध टाळावेत असे शास्त्र सांगते. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बळी पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचवले असावे. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावले आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख दूर करते आणि जीवन आनंदाने भरते. शक्य असल्यास अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुखसमृद्धी सर्व काही मिळते. पण एक धागा बांधल्याने खरेच सर्व शक्य होऊ शकते का, असा अनेकांना प्रश्न पडेल. परंतु हा केवळ धागा नाही, तर ही ऊर्जा आहे. स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव का मिळवू शकणार नाही? नक्कीच मिळवू शकू. भगवंत आपल्या पाठीशी आहेच. आता फक्त प्रयत्नांची जोड द्यायची आहे. त्याची आठवण हा धागा सातत्याने देत राहील यासाठी हे व्रताचरण करायचे असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.